देशभक्तीपर एक स्वरचित कविता सादर करतेय. कवितेचं नाव आहे झेंडे झाले फार. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टचा दिवस जवळ आला की बाजारामध्ये झेंड्यांचं पीक खूप येतं. बहुसंख्य लोक एकतरी झेंडा आपल्या घराच्या हॉलमध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा गच्चीमध्ये अभिमानाने लावतात आणि त्याचे फोटो पण आपल्या इष्टमित्रांना पाठवतात. हे सगळं खूप छान आहे, पण देशभक्ती इथे थांबते का? तर नाही, देशभक्ती इथून खरी सुरू होते. तर त्याचं थोडंसं वर्णन मी माझ्या या कवितेत करण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. ऐकूया. कवितेचं नाव आहे झेंडे झाले फार. देशप्रेमात झेंड्याच्या प्रतिमा झाल्या फार. देशप्रेमात झेंड्याच्या प्रतिमा झाल्या फार. देशभक्तीपेक्षा प्रतिकांचा व्यापार जास्त. देशप्रेमात झेंड्याच्या प्रतिमा झाल्या फार. देशभक्तीपेक्षा प्रतिकांचा व्यापार जास्त. जागोजागी केवळ झेंडे लावून देशभक्ती होत नसते. जागोजागी केवळ झेंडे लावून देशभक्ती होत नसते. ती तर प्राणांची कष्टांची खरीखुरी आहुती मागते. जागोजागी केवळ झेंडे लावून देशभक्ती होत नसते. ती तर प्राणांची कष्टांची खरीखुरी आहुती मागते. सुळावरची पोळी ती, सुळावरची पोळी ती अजिबात सोपी नाही. सुळावरची पोळी ती अजिबात सोपी नाही. वीर देशभक्तांना जाणाल, वीर देशभक्तांना जाणाल तर मग कळेल सर्व काही. सुळावरची पोळी ती अजिबात सोपी नाही. वीर देशभक्तांना जाणाल तर मग कळेल सर्व काही. नको देशभक्तीचा आभासात्मक कोरडा भाव. नको देशभक्तीचा आभासात्मक कोरडा भाव. तिच्यासाठीच जगावे करून सगळ्यावर मात. नको देशभक्तीचा आभासात्मक कोरडा भाव. तिच्यासाठीच जगावे करून सगळ्यावर मात. सारे जण एकत्र येऊन वाहू शपथ भारत मातेची. सारे जण एकत्र येऊन वाहू शपथ भारत मातेची. घे सेवा या पुत्रांकडून, घे सेवा या पुत्रांकडून जी गरज असेल निकडीची. सारेजण एकत्र येऊन वाहू शपथ भारत मातेची. घे सेवा या पुत्रांकडून जी गरज असेल निकडीची.
नको पोकळ भाषणबाजी, नको पोकळ भाषणबाजी, प्रत्यक्ष मोडून काढू बंड. नको पोकळ भाषणबाजी, प्रत्यक्ष मोडून काढू बंड. प्रत्यक्ष करू कर्म काही, प्रत्यक्ष करू कर्म काही, राहील नित्य भारत माता स्वतंत्र. नको पोकळ भाषणबाजी, प्रत्यक्ष मोडून काढू बंड. प्रत्यक्ष करू कर्म काही, राहील नित्य भारत माता स्वतंत्र. असेच वागू, असेच वागू तरीच म्हणू आम्ही भारतवासी. असेच वागू तरीच म्हणू आम्ही भारतवासी. जिच्या कपोलाचा तिलक, जिच्या कपोलाचा तिलक नित्यभूषण आम्हासी. जिच्या कपोलाचा तिलक नित्यभूषण आम्हासी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.